खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा पुन्हा एकदा फैसला on the spot. Yashwantrao Chavan institute of सायन्सच्या विद्यार्थ्यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना आपल्या समस्या सांगताच उदयनराजेंनी थेट शिक्षणमंत्री विनोद तावडे यांना फोन लावून आवाहन करताच तावडेंनी 2च दिवसात प्रश्न सोडवतो असे आश्वासन दिले. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून विद्यार्थ्यांनी एकच राजे उदयनराजे अशा घोषणा सुरू केल्या. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
विनोद तावडेंना लावला पाहिजे फोन. हा धोरणात्मक महाराष्ट्र राज्याला लागू आहे.
JR आहे 7 ऑक्टोबर 2017चा.
काय करायचं काय मला you tell me.
JR मध्ये नाव ऍड करायचं होतं. JR मध्ये नाव ऍड झालं सगळं होतं. विनोद तावडेंच्या हातात आहे सगळे.
EBC सवलत मिळत नाही त्यांना.
सगळे स्कॉलरशिप, फॅकल्टीचं नाव नाही.
EBC, VJNT, OBC आणि SBC दोन कुठल्या कॉलेज आणि
YC कॉलेजच फक्त दोन डिपार्टमेंट.
दोन डिपार्टमेंट YC कॉलेजच्या दोन डिपार्टमेंटची नावं ऍड करायची.
फॅकल्टी हा.
किती चाम्या चाम्या पोरी परवडलं तुम्ही माझे अवघडच आहे. हॅलो हॅलो, हा हा विनोदजी नमस्कार, उदयनराजे बोलतोय. मंत्रालयामध्ये. बरं मग बरं, एक काम होतं, एक मिनिट जरा, मग ते व्हॉट्सअपवरती पाठवू का आपल्या?